पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. मला पुरावे द्यायला पोलीस स्टेशनला जाण्याची गरज नाही. एक बटन दाबलं तर पुऱ्या हिंदुस्थानामध्ये तहलका माजून जाईल. परंतु मी कुणाला वहिनी म्हटलंय, कुणाला बेटा म्हटलंय आणि मी आया बहिणीची इज्जत करणारा मनुष्य आहे. तिच्यात निरपराध 5-25 लोकांचा जीवनामरणाचा प्रश्न आहे, म्हणून मी शांत आहे.
हॅलो. माणूस माजला की सुखाचा मार्ग शोधत असतो आणि ते सुख कशाचं असतं, कशा पद्धतीने मिळवतो आणि हनी ट्रॅप म्हणजे काय आणि त्याच्या सुरस कथा कशा पद्धतीच्या आहेत, हे आपल्याला आता लवकरच ऐकायला मिळणार आहेत. कारण पूर्वी जे होते ते लोक बाये ठेवायचे, म्हणजे त्याला काय अंगवस्त्र म्हणायचे, म्हणजे एखादी उपवस्त्र अंगवस्त्र एक बाई आणि दुसरं आपली बायको, पण म्हणजे तेवढ्यात ते भागून घेत होते. पण आता आणि त्या बाईचा म्हणजे जीवनभर तिचा सांभाळ करायचा, तिचं अन्न वस्त्र सर्व काही हे करायचं, अशा पद्धतीने काही मंत्री संत्री आणि खासदार आमदार यामध्ये काही काही जण यामध्ये खुशाल म्हणजे व्यवस्थितरित्या आपला आनंद उपभोगत होते. पण अलीकडंच एक वेगळ्या प्रकारचा भाग निर्माण झाला, कारण हे जे सुख आहे हनी ट्रॅपचं, तर ते वेगळ्या पद्धतीने आता निर्माण व्हायला लागले. आणि परत हे सर्व करून म्हणतात ना, मी नाही त्यातली न कडी लावा आतली, तशा पद्धतीचं प्रकार. तुम्हाला जर उदाहरणच द्यायचं गेलं तर उत्तर प्रदेशाचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी आपल्या मोलकरणीशीच अशा प्रकारचा बाई ठेवली ती मोलकरीण. आता बाई ठेवली म्हटल्यानंतर ती मोलकरीण त्याच्या घरात यायची, कामं करायची सगळं, आणि हा माणूस हा मुख्यमंत्री हा तिच्याबरोबर एक व्यवस्थितरित्या आपले आनंद उपभोगायचा. असं झाल्यानंतर तिला एक मुलगा झाला आणि मग त्या मुलावर झाल्यानंतर हा माणूस हा ND Tiwari फार म्हातारडा झाला तरी तो म्हणायला लागला, आता काय हे माझं नाहीच बाबा, मी काय केलंच नाही, या मोलकरणीबरोबर माझे संबंधच नाही आहेत. म्हणजे हा जो प्रकार झाला, पण ती बाई आणि तो मुलगा हे दोघं जवळजवळ 25 वर्षे गप्प राहिले आणि जेव्हा 20 वर्ष 22 वर्ष झाले तेव्हा मुलगा आणि ती बाई कोर्टात गेले आणि मग कोर्टामध्ये DNA तपासणी करून हा मुलगा हा ND तिवारीचाच आहे असं झालं. तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जण, अनेक मंत्री, एक जण होते आपले, आता त्यांचं नाव तर सांगायला काय गरज नाही कोणाचे, पण समाज कल्याण मंत्री होते.
आणि अहमदनगरचे होते ते, म्हणजे आताचं अहिल्यानगर. त्यांनी एक अशीच बाई आपली ठेवली, नर्स होती ती. आणि नंतर मग ती जेव्हा बाळंतण व्हायला लागली तेव्हा मुंबईलाच कुठं ठाण्यामध्ये एका इस्पितळामध्ये तिला ठेवलं आणि मुलगा झाला. मग तिचे पैसे वगैरे ठेवून आता नंतर आत्ताचेच आपले सांगलीचे एक आमदार, त्यांनी एक पत्रकार बाईच्या संदर्भामध्ये त्यांनी ते लफडं केलं होतं. त्यानंतर म्हणजे असे अनेक हे लोक खाऊन पिऊन आणि सुखी झाले की नंतर माजतात. माजतात म्हणजे ते अधिक अनेक अनेक सुख शोधतात बाईच्या माध्यमातून. त्यांना बायको ही व्यवस्थित वाटत नाही का, बायकोला कंटाळतात, म्हणतात काय तीच तीच पुरणपोळी खाऊन कंटाळा येतो. अरे आणि मग हे लोक आपल्यापेक्षा जास्त असलेल्या मग दुसऱ्यांच्या बायावर नजर ठेवतात आणि मग त्यातून एक वेगळ्या पद्धतीचं सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आणि यातून काही व्यभिचार, हा जो व्यभिचार होतो यातून त्यांना लैंगिक गुप्तरोग होतात, काही काही लोकांचे वेडे होतात, काही काही. आम्हाला तर एक जण असाच शेतकरी भेटला, त्यांनी एका गुरुजींशी एक म्हणजे शिक्षिकाबाईशी संबंध ठेवले आणि नंतर मग त्या शिक्षिकेने आता हनी ट्रॅप सुरू केला. आता शिक्षिकेचा हनी ट्रॅप म्हणजे मला एखादा फ्लॅट घेऊन द्या. मग यांनी एक 4 एकर जमीन विकली आणि त्याचे पैसे येऊन त्या बाईला फ्लॅट घेऊन दिला. त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे परत मला हे करून द्या, एक सोन्याचे दागिने वगैरे, मग त्याने ते करून दिलं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं चालत राहिलं आणि साधारण 4-2 वर्षामध्येच तो भिकारी झाला. त्या बाईच्या नादानं सगळं लुगड्यात गमावलं, असं भिकारी झाला. आणि मग त्या बाईनं घरामध्ये त्याला यायलासुद्धा परवानगी केली नाही, लात मारली. आणि हनी ट्रॅप हा जो प्रकार आहे, ही जी हानी म्हणजेच ही बाई, तर ह्या हनी ट्रॅपमध्ये आता वेगळा प्रकार असा झाला की पूर्वी जे मंत्री जे होते आणि बागायतदार होते किंवा असे जे जमीनदार वगैरे होते ते असा प्रकार करत होते. पण आता यामध्ये पोलीस, महसूल अधिकारी किंवा ज्यांना पैसे मिळवतात असे अधिकारी, ज्यांना 2-2 लाख 4-4 लाख पगार आहे, ते असे सुखाच्या पाठीमागं लागलेले आहेत. आणि मग आता यातून हनी ट्रॅप कसा निर्माण होतो त्याचं एक उदाहरण आपण एक बघू. कारण यामध्ये हे लोक काय करत असतात की एखाद्याचं काम असलं, साहेबांकडे जर ते काम असलं तर त्या बाईच्या माध्यमातून ते करायचं आणि मग त्या माणसाला त्यामध्ये अडकवायचं की तू त्या बाईशी संबंध आहे, तुझ्या बायकोला सांगतो वगैरे, अशा पद्धतीचा हा हनी ट्रॅप असतो. आणि त्याचं एक उदाहरण आता आपण घेऊ आणि त्यामधून तुम्हाला ती बरीचशी माहिती समजेल. तर एक यामध्ये एका वरिष्ठ अधिकाऱ्याला एका बाईनं त्याच्याबरोबर राहिली ती काही काळ. त्याच्याकडून साधारण 3 कोटी रुपयाची मागणी केली. म्हणजे असेच खर्चायला दे, 50 लाख दे, 1 कोटी दे, घर घ्यायचं आहे, 2 जमीन घ्यायची, नवरा मरायला लागला आहे व उपचाराला लागतात, अशा पद्धतीने. आता तेवढी पूर्ण मागणी केली तिनं आणि त्यानंतर परत तिनं 10 कोटीची परत मागणी केली. आता म्हटली तेवढ्यात काही जमत नाही, अजून एक करा. मग हा जो प्रकार आहे तो कसा आहे त्याची एक माहिती सांग. अप्पर जिल्हाधिकारी दर्जाच्या एका अधिकाऱ्याने आबरूच्या भीतीने 3 कोटी रुपये दिले, कारण त्याची आबरू जाणार होती, नोकरी जाणार होती आणि हा व्यभिचारी म्हणून प्रसिद्ध होणार होता. आणि याचा हा गुप्त नंगा व्यवहार दडपण्यासाठी मग त्यांनी काय केलं की सरळ त्या बाईला पैसे द्यायला सुरुवात केली. मग जवळजवळ 3 कोटी पूर्ण झाल्यानंतर परत त्या बाईने परत त्याच्याकडं 10 कोटीची मागणी केली. आणि मग तर तो माणूस थोडासा वेगळा झाला, म्हटलं अरे हे काय प्रकार. मग ती बाई गेली पोलिसांकडं. पोलिसांकडे जाऊन तिनं तोंडी तक्रार दिली की हा हा माणूस यांनी माझी लैंगिक तक्रार केली आणि माझ्या एक आबरू घेतली, असं काहीतरी सांगितलं. मग पोलिसांनी ह्या माणसाला बोलवले, या अप्पर जिल्हाधिकारीच्या माणसाला, दर्जाच्या अधिकाऱ्याला. तर त्यांनी सांगितलं आम्ही दोघंजण मिळून यातून तोडगा काढतो, ती बाई आणि मी, पोलिसांकडे तक्रार देऊ नका. काही दिवसांनी परत ती महिला एक पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी आली आणि त्यावेळेस हा जो अधिकारी आहे तो ठाणे येथं गेला, त्यावेळेस त्याची प्रकृती बिघडली. मग त्याने ही बाई मला फसवती म्हणून त्यांनी महिलेविरुद्ध तक्रार दिली. परंतु पुन्हा या दोघांमध्ये परस्पर समझोता झाला आणि दोन्ही विरोधी तक्रारी मागे घेण्यात आल्या. आणि मग त्याच्याकडं पोलिसांकडं संबंधित अधिकारी किंवा त्या बाईची कोणाची तक्रार नाही. मग पोलिस काय करणार? हां, हा चोरीचा मामला आणि हळूहळू मामला, म्हणजे अशा पद्धतीने हे कुणीच कोणाला काही होईल. मग एका पथकाने नाशिकमध्ये येऊन संबंधित हॉटेलची तपासणी केली, हॉटेलची रूम सील केली. मात्र पोलीस म्हटले आम्हाला यामधलं काहीच माहीत नाही, आमच्याकडे तक्रारच नाही आहे. आणि मग सांगितलं की ते हॉटेलचे जे मजले होते, कारण ती बाई आणि तो अपर जिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी जेथे भेटत होते, तर तिथलं CCTV footage वगैरे ते करण्यासाठी आता त्यांनी ती रूमच सील केली. आता यानंतर एक दुसरा भाग असा झालेला आहे, म्हणजे हा एक प्रकार झाला. आता दोघेही जण म्हणजे एक ह्या हॅनी ट्रॅपचा तेरा मामला गुपचूप राहा असा एक प्रकार निर्माण झालेला आहे. यानंतर नाशिकमध्ये शरणपूर भागातील एका जमीन व्यवहाराच्या प्रकरणातून एक हनी ट्रॅप प्रकरण उघडकीस आलं.
त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाची जमीन एका ट्रस्टची आहे आणि या संदर्भात अनेकावर गुन्हे देखील दाखल करण्यात आले आणि त्यामध्ये एका काँग्रेसच्या नेत्याचा हात आहे असे झालेले आहे. त्यानंतर एक दुसरा जळगावचा एक प्रश्न आहे, म्हणजे तिसरा एक तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो. हनी ट्रॅप प्रकरणात गुन्हा दाखल झालेले पहूर जिल्हा जळगाव येथील प्रफुल्ल लोढा यांच्याकडं 7 ते 8 वर्षामध्ये अचानक कोट्यवधी रुपयाची मालमत्ता कशी झाली? कारण त्यांच्याकडं तर खायला भाकरी नव्हती ना, आता ते 60-70 हजार कोटीची मालमत्ता त्यांच्याकडे आहे. मग हे कसं काय झालं? तर याचा तपास पोलिसांनी करावा अशी मागणी या मंत्री एकनाथ खडसे यांनी केलेली आहे. आणि काही वर्षापूर्वी लोढा यांची आर्थिक परिस्थिती एकदम नाजूक होती, त्यानंतर हा चमत्कार कसा काय झाला असा सवाल या खडसे यांनी विचारला. आता त्यानंतर हे प्रकरण आता राजकीय पातळीवर गाजतं आहे. जिथे विधानसभेमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी एका काँग्रेस नेत्याचं हे हॉटेल असल्याचं सांगून त्यामध्ये त्याचं नाव माहीत असलं तरी सांगणार नाही असं सांगितलं. आणि नाशिकमध्ये संबंधित नेत्याच्या नावाची चर्चा सुरू असली तरी अद्यापपर्यंत त्याचं रेकॉर्डवर कोणी नाव घेतलेलं नाही. ट्रॅप हा गुपचूप गुपचूप मामला आहे, परंतु आता त्यामध्ये तक्रारच नसली तर करायचं काय हा महत्त्वाचा मुद्दा निर्माण झालेला आहे. तर जळगाव जिल्ह्यातही हनी ट्रॅप प्रकरण समोर आलं. यामध्ये जामनेरच्या पौर येथील मूळ निवासी रायचंद लोढा यांच्याविरुद्ध 3 जुलै रोजी साकीनाका पोलीस ठाण्यात पोस्को, बलात्कार, खंडणी, फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. तर 14 जुलै रोजी अंधेरी MIDC police ठाण्यात पोक्सो अंतर्गत बलात्कार, हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आला. आता साकीनाका पोलिसांनी लोढा यांना 5 जुलै रोजी अटक केली. या प्रकरणी जळगाव, जामनेर, पहूर, लोढा यांच्या मालमत्तेची तपासणी केली आणि काही जणांची इन कॅमेरा जबाब नोंदवलेत. तसंच दुकानं खरेदी विक्री, भाड्याने देण्याची चौकशी केली आणि या चौकशी दरम्यान जी माहिती आहे ती एक लॅपटॉप, पेन ड्राईव्ह आणि काही इलेक्ट्रॉनिक उपकरणंही जप्त केल्याची माहिती आहे. आणि लोढा हे पूर्वाश्रमीचे आरोग्य दूत जरी ओळखले असले तरी ते एका नेत्याचे निकटवर्ती होते, ही माहिती समोर आलेली. काही आजी माजी मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचे सांगण्यात येत असून आता नाशिकमध्ये आता जी मागं सांगितलं अप्पर जिल्हाधिकारी, तर त्याचंही नाव घेतलं जातं आणि ती हॉटेलची तपासणी विशेष चौकशी पथकामार्फत केली असंही सांगितलं जातं आहे. आणि त्यानंतर या नाशिकच्या बहुचर्चित हनी ट्रॅपमध्ये सुमारे 72 अधिकारी आणि नेते अडकल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
यामध्ये हे जे 70-72 अधिकारी आहेत, काही आमदार, काही लोक आहेत, काही आता ते कोणाचीच नावं असे घ्यायचे नाही, पुढारी नेते म्हणायचं, म्हणजे नेते सगळ्या पद्धतीचे असतात ते. GSTचे सहाय्यक आयुक्त, 2 सहाय्यक पोलीस आयुक्त, 1 पोलीस उपायुक्त, 2 पोलीस निरीक्षक, 2 उत्पादन शुल्क अधिकारी, 1 सहाय्यक पोलीस निरीक्षक अशा बड्या सरकारी अधिकाऱ्याविरुद्ध लैंगिक अधिकाऱ्याची तक्रार ठाण्यातील बडतर्फ होमगार्ड महिलेने वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अलीकडेच केली. त्यापैकी 2 सहाय्यक पोलीस आयुक्तांनी आपल्यावर बलात्कार केल्याची तक्रार या महिलेने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस महासंचालक यांच्याकडे केली. आता आपल्याकडे काही अधिकाऱ्यांची असलेली छायाचित्रे आणि फोनवरील संभाषण असल्याचा दावा ही महिला करते, मात्र ती तक्रार करून ब्लॅकमेल करत असल्याचं संबंधित अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. या प्रकरणाची सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढमाले यांनी चौकशी करून आपला अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर केला. दरम्यान ठाण्यातील या प्रकरणाचा नाशिक हनी ट्रॅपच्या प्रकरणाशी संबंध नसल्याचे पोलिसांनी सांगितले. आता 17 ऑगस्ट 2024ला ठाण्याच्या कळवा येथील एका फ्लॅटमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्तांनी आपल्याला बोलावून घेतलं. पत्नीशी ओळख करून देण्याच्या बहाण्याने बोलावल्यानंतर त्यांनी आपल्याला पाण्यातून गुंगीचं औषध दिलं. त्यावेळी तेथे नवी मुंबईतील तत्कालिक सहाय्यक आयुक्त हजर होते. या दोघांनी आपल्यावर लैंगिक अत्याचार केला असा दावा तक्रारदार महिलेने केला. आता यासंबंधी संबंधित सहाय्यक आयुक्तांनी असा दावा केला की बलात्कारासारखा गंभीर प्रकार घडल्यानंतर दीर्घकालानंतर या महिलेने तक्रार करणे हे संशयास्पद आहे. त्याबरोबर या महिलेच्या विरोधात आपण एक कळवा पोलीस ठाण्यात खंडणीची तक्रार केली, कारण ती पैसे मागायला लागली ती बाई. आणि मग ह्या तक्रारदार महिलेने ज्या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार अर्ज दिले त्यापैकी बलात्कार विनयभंगाच्या 2 प्रकरणात या महिलेने तक्रार मागं घेतली नंतर, कारण जी समरी पोलिसांनी नाही दाखल केली, कळव्यातून प्रकरणात पोलीस चौकशी सुरू आहे. पोलीस उपायुक्ताविरोधाच्या प्रकरणात गैरसमजुतीतून हा तक्रार अर्ज दिल्याचा दावा महिलेने केला. म्हणजे येथे काही पैशाचं मिटवामिटवी झालेली असते. आणि यावेळेस काही जे आपले जे पोलीस उपायुक्त आयुक्त आहेत तर ते बोलण्यास नकार देतात या विषयावर. तर या तक्रारदार महिलेविरुद्ध मुंब्रा व भोसरी पोलीस ठाण्यामध्ये पुण्यामध्ये, तसंच नाशिकमध्ये, मुंबईमध्ये 2016 2022मध्ये खंडणीचे गुन्हे दाखल आहे. तसेच बदनामी केल्याबद्दल कळवा व मुंब्रा पोलीस ठाण्यात 2022 व 2023मध्ये गुन्हे दाखल आहेत. त्यानुसार महिलेने केलेल्या तक्रारीबाबत उलट तपासणी होऊ शकते. हाही प्रकार महत्त्वाचा आहे. आता या प्रकरणामध्ये सदर महिलेच्या सहाय्यक आयुक्ताच्या तक्रारीत तथ्यच नसल्याचे नमूद केलं.
तर पोलीस आपल्या तक्रारीवरून सहाय्यक आयुक्ताविरुद्ध गुन्हा दाखल करत नसल्याबद्दल महिलेने पत्रकाराकडे नाराजी व्यक्त केली. याबद्दल न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अहवालाबाबत भाष्य करण्यास ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांनी नकारही दिलेला आहे. याबाबत अनेक चौकशी सुरू असून कळव्यातील प्रकरणामध्ये तसेच GSTच्या सहाय्यक आयुक्ताविरुद्ध जे प्रकरण न्यायप्रविष्ट असून उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यासंबंधी देखील तक्रार मागे घेतली. 2 पोलीस निरीक्षक आणि 1 सहाय्यक निरीक्षक यांच्याविरुद्ध दिलेल्या तक्रारी पाठपुरावा करण्यात रस नसल्याचं महिलेने म्हटलं. काय उपयोग नाही त्याचा. म्हणजे हा जो हनी ट्रॅप झालेला आहे यात एक महिला आहे की 100 महिला आहेत की काय भाग झालेला आहे हे काहीच समजत नाही आहे. पण हे जे अधिकारी हे बाई दिसली की चला मग त्याच्यातून सुख शोधायचा प्रयत्न, हे लैंगिक सुख शोधण्याचा प्रयत्न हे लोक करत असतात. आणि त्यांना मग ही पोलीस खात्यातले लोक यामध्ये आहे, GSTवाले लोक आहेत, तर एक समजा आपला महसूलच्या अधिकाऱ्याच्या संदर्भामधले आहेत किंवा एकंदर म्हणून सरकारी लोक आहेत यामध्ये. आणि हे सरकारी लोक आपल्या पद्धतीने सल्ले माजून माजून गब्बर झाले की हे अशा पद्धतीचा बाई माणूस हे ते त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे जास्तच शक्ती येत असते आणि त्यामधून ते असे प्रकार करत असतात. परंतु कोंबडं किती झाकलं तरी काही सूर्य उगवायचा थांबत नाही आहे, हाच एक वचन आहे. आणि तुम्ही अंधारात केलं आणि उजेडात आलं हा एक म्हणणं आहे त्याच्यामधून. तेव्हा हे जे तुम्ही करतात अशा पद्धतीच्या हनी ट्रॅपमध्ये बाया ह्या म्हणजे ज्या सुंदर आणि छान छान बायका असतात, तर आमच्या संदर्भामध्ये आता एक काही काही लोकांनी ठेवलेलं असतात. आता पुण्यामध्ये जे एक हॉटेल आहे, एक मोठं हॉटेल आहे, तर एक मंत्री पुण्यात यायचा. पुण्यात आल्यानंतर त्या मोठ्या हॉटेलमध्ये त्याची रूम बुक केलेली असायची. म्हणजे महिन्यातून 2 महिन्यातून तो यायचा आणि मग त्या महिलेसाठी 50,000 रुपयाची साधारण 1 लाख रुपयाची नोटाची पुडकी आपल्या ड्रायव्हरजवळ देऊन तो ती महिला जेथे राहत असन तेथं आपल्या त्या गाडीला पाठवायचा. मग तो गाडी रस्त्यावर उभी करायचा आणि त्या महिलेकडे चालत द्यायचा, तिला पुडकं द्यायचं ते. आणि मग त्या महिला कपडे बदलून आपलं वेगळ्या पद्धतीने चोरून चारून आपल्या गाडीत यायची आणि मग परत त्या हॉटेलमध्ये त्याच्याबरोबर राहायची, असं त्या ड्रायव्हरनी सांगितलं होतं. म्हणजे हा कलेक्टरचा ड्रायव्हर असतो. म्हणजे इथं समजा पुण्यात, नाशिकमध्ये, कोल्हापूरमध्ये जर आले मंत्री जर आले ते स्वतःच्याच गाड्या घेतात असं काही नाही आहे. ते त्यांच्यासाठी इथं वेगळ्या गाड्याही कलेक्टरमार्फत तैनात केल्या जातात असतात. तर हे जे प्रकार आहेत आणि हा भुलभुलैया आपला हनी ट्रॅपचा हा नगर जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. नगर जिल्ह्यामध्ये तर आपले जे संपादक आहेत एक सकाळचे संपादक होते आपले, एक खूप महत्त्वाचे होते राजकीय दृष्टिकोनातून, त्यांचं फार मोठं नाव होतं, कोठे सर. तर त्यांना एक खुनाच्या गुन्ह्यामध्ये आता ते अटकेत आहेत, बोठे सर. तर हे सकाळचे पत्रकार, तसेच त्यानंतर त्यांचं जे नगर जिल्ह्यामध्ये वजन होतं ते फार मोठं होतं आणि हे हनी ट्रॅपमध्ये ते तशा पद्धतीने अडकलेले आहेत. म्हणजे असे तर हे काही आमदार अडकले, कोल्हापूरमध्ये अडकलेले आहेत, नाशिकमध्ये अडकलेले आहेत, नागपूरमध्ये अडकलेले आहेत, संभाजीनगरमध्ये तर मध्यंतरी विधानसभेतच सांगितलं, मी तुझं काढतो, तू माझं काढतो, तू किती ठेवल्या, मी किती ठेवल्या, तुझ्या मुंबईत किती फ्लॅटवर आहेत, माझ्या गावाकडं ही माहिती सांगू का, वगैरे वगैरे. तर एकमेकावर आरोप करतात. आणि आता एक जण मंत्री तर डायरेक्टच म्हणला आहे, काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावर दगड मारू नये. आणि शेवटी महत्त्वाचं, तुमचा जो लोढा आहे त्यांनी जर आता तर वेगळाच प्रकार सांगितला आहे. तो म्हटला, हे जर मी समजा तुम्हाला जर सांगितलं खरं तर एक फार मोठी उलथापालथ होईल, कारण हा महाराष्ट्रच हादरून निघेल. म्हणून हे प्रकरण आता माझ्या संदर्भात तरी मला सोडून द्या, कारण माझ्याकडे तशा पद्धतीचे पुरावे आहेत. म्हणजे या जे एकनाथ खडसे यांनी आरोप केले त्याच्या संदर्भातली ही माहिती आहे. तर या हनी ट्रॅपमध्ये पूर्वी जे राजे महाराजे असायचे किंवा मंत्री असायचे तेच असायचे, पण आता यामध्ये सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे पोलीस उपनिरीक्षकापासून आणि एक सर्व एक आयुक्तापर्यंत हे करतात म्हटल्यानंतर हा प्रश्न फार वेगळा आहे आणि सर्वसामान्य माणसांना विचार करायला लावणार आहे. पोलिसांनी अशा व्यभिचारी प्रमाणामध्ये जर हे केलं तर ते विशेष आहे. आणि समजा पोलीस ठाण्यात एखादी महिला तक्रार दिली, तिची ओळख झाली, तिचा नंबर घ्या, त्यानंतर मग तिच्याशी वारंवार तिला बोलवा, तिला इकडं बोलवा, तुझं प्रकरण मिटवून टाकतो, तुझ्या नवऱ्याच्या संदर्भातलं असलं, तुझ्या इष्टीच्या संदर्भातलं असतं, तुझ्या जमिनीच्या संदर्भातलं असतं, तुझ्या काही कौटुंबिक प्रकरणामधलं असतं, तर मी ते सोडवेन, त्यामध्ये असं करेल, त्या दुसऱ्याला असं करून एक हे लोक त्यांच्याशी एक व्यभिचार करत असतात असंही असं पाहण्यात आलेलं आहे. कारण मागच्या वेळेस आम्ही बघितलं की एक पोलीस असा एक यायचा आणि एका तरुणीला एका ठिकाणी जाऊन सोडून जायचा, असा एक प्रकार बघितलेला आहे. म्हणजे लोकांनी सांगितलेलं आहे की अशा अशा प्रकारचा हा तो माणूस कोण म्हटलं तर ते म्हटले हा तो पोलीस आहे, तो कायम त्या बाया पोरीला ठेवतो असं. तर हे पोलिसांचं हे वर्तन किंवा सरकारी अधिकाऱ्यांचं जे वर्तन आहे हे निश्चितच धक्कादायक असं आहे. आणि अशा पद्धतीच्या याच्यामध्ये हे जे मोठमोठे लोक येतात, कारण या स्त्रिया किंवा या ज्या बायका असतात ह्या टपायला असतात, पैशासाठी ह्या काही करायला तयार असतात, परंतु माणसाने तरी आपली सद्विवेक बुद्धी यामध्ये गहाण ठेवू नये, आपण व्यवस्थितपणे वागावं. आणि निव्वळ पैशाच्या मागे न लागता आपलं चारित्र्य सांभाळावं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपल्या शिलाला जी किंमत असते ती कशालाही नसते. म्हणून शील आणि शील हे सगळ्यात मोठं आहे. एकदा एकदा शील गेलं, चारित्र्य गेलं की त्याचं सगळं जीवनही गेलं. हे आता या हनी ट्रॅप प्रकारावरून सर्वांना समजत आहे. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये. कारण हा पार विषय विधिमंडळात गेला आहे, पोलीस ठाण्यात गेला आहे आणि संपूर्ण यामध्ये गेला. तरी या चॅनलला तुम्ही एक कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.